नमस्कार, मी धीरज मानमोडे. Krushi प्रधान टीव्हीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया राज्यभरातील काही विशेष घडामोडी.
आर्वी येथील गांधी चौकात लोकसभेचे भाजपा व शिवसेना युतीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ मुख्यमंत्र्यांची जाहीर सभा घेण्यात आली होती. यावेळी त्यांनी काँग्रेसचा चांगलाच खरपूस समाचार घेतला. देशात परिवर्तन करण्याचे काम मोदी सरकार करीत आहे, तसंच खोटं बोलण्याचे काम काँग्रेस करीत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
ठेवली पाहिजे. ही निवडणूक ही गल्लीची निवडणूक नाही आहे, ही दिल्लीची निवडणूक आहे. या देशाचं भविष्य भवितव्य कोणाच्या हातात द्यायचं याकरता ही निवडणूक आहे. या देशाच्या सन्मानाची, अभिमानाची, स्वाभिमानाची, विकासाची आणि या देशाचं सूत्र एका मजबूत व्यक्तीच्या हातात देण्याची ही निवडणूक आहे. बंधू भगिनींनो, गेले पाच वर्ष माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या भारतानं केलेला विकास हा आपण सगळ्यांनी बघितलाय. त्यापूर्वी पन्नास साठ वर्ष काँग्रेसचं राजकारण देखील आपण बघितलं आहे. पण कधी कधी मला आश्चर्य वाटतं, काही लोक आणि काही पक्ष हे जनतेला अक्षरशः उल्लू बनवतात. आणि काय परिस्थिती आहे बघा, काल परवा काँग्रेसचा जाहीरनामा आला आणि काँग्रेसचा जाहीरनामा कधी आला? एप्रिल महिन्यामध्ये आला. आपल्याला माहिती आहे काही देशांमध्ये एप्रिल महिन्याचा जो पहिला आठवडा आहे यामध्ये एकमेकाला उल्लू बनवतात आणि एप्रिल फुल त्याला म्हणतात. पंचावन्न वर्ष काँग्रेसने एप्रिल फुल बनवलं आणि परवा जाहीरनामा आला त्याच्यामध्ये पुन्हा एप्रिल फुल बनवण्याचं काम या काँग्रेस पक्षाने केलं.
आर्वी मतदारसंघामध्ये पुढील काळात विविध योजनांच्या माध्यमातून विकास करण्याचेही यावेळी मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. यावेळी व्यासपीठावर केंद्रीय मंत्र्यांचे सल्लागार सुधीर दिवे, खासदार रामदास तडस, शिवसेनेचे माजी खासदार अनंतराव गुडे, माजी आमदार दादाराव केचे, रिपाईचे नेते विजय आगलावे, शहागडकर, नगराध्यक्ष प्रशांत सव्वालाखे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Krushi Pradhan T V, Wardha.
आता तुम्ही पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी Krushi प्रधान टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसेच Krushi प्रधान टीव्हीच्या फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह. तोपर्यंत नमस्कार.